आज NASHIKमध्ये आम्ही सगळ्या आमच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांची एक मोठी बैठक घेतली. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं कोरोनाच्या काळामध्ये ग्रामीण भागातून शहरात जे लोक आले, ज्यांनी उद्योगधंदे उभे केले छोटे मोठे, कोरोनाच्या काळात हे उद्योगधंदे बंद पडले आणि यांनी प्रायव्हेट पतसंस्था, कॉपरेटिव्ह बँक, नॅशनलाइज बँक, विशेषतः मायक्रो फायनान्स आणि प्रायव्हेट फायनान्सचे जे लोन घेतले, या फायनान्सवाल्यांनी, बँकांनी जोर जबरदस्तीनं कमी पैशामध्ये या प्रॉपर्ट्या जप्त करण्याचा कार्यक्रम सुरू केला. याच्या विरोधामध्ये या राज्यामध्ये प्रचंड मोठं आंदोलन उभं करण्याच्या हेतूने आज NASHIKमध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी बैठक घेतली. यामध्ये प्रामुख्यानं असं आहे की उद्योगपतींचं सोळा लाख कोटींचं कर्ज केंद्र सरकारने राईट ऑफ केलं. राईट ऑफ म्हणजे माफच केलं असं म्हणायला हरकत नाही. आणि अंबानी अदानीला तुम्ही वेगळा न्याय लावता, मोठमोठ्या उद्योगपतींना तुम्ही वेगळा न्याय लावता आणि आमच्या गावगाड्यातल्या सामान्य शेतकऱ्यांची जी पोरं आहेत, जी शहरामध्ये येऊन छोटे मोठे उद्योगधंदे उभे करतात, शेतकऱ्यांचंही कर्ज माफ केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमच्यावर झालेलं कर्ज हे सरकारच्या अनैतिक धोरणाचा परिणाम आहे, सरकारच्या चुकीमुळे झालेलं आहे. त्यामुळे आमचं कर्ज राईट ऑफ करणं, माफ करणं हे सरकारचं काम आहे. मोठमोठ्या उद्योगपतींना वेगळा न्याय आणि सामान्य छोट्या मोठ्या उद्योजकांना वेगळा न्याय चालणार नाही. आज Maharashtraतल्या शेतकऱ्यांची अवस्था ही प्रचंड वाईट आहे. मी सोयाबीन कापूस पट्ट्यातून येतो. आज सोयाबीनचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा साडेसात ते आठ हजार रुपये आहे आणि बाजारात मिळणारा भाव हा चार हजार रुपये आहे. आमचं माणूस म्हणून तुम्ही जगणं मान्य करणार आहे की नाही करणार आहे, हा खऱ्या अर्थानं सरकारला आमचा सवाल आहे. महानगरपालिका जिंकायच्या, जिल्हा परिषदा जिंकायच्या, नगरपालिका जिंकायच्या, याच्यामध्ये सरकार मशगूल आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे करण्यामध्ये सरकार मशगूल आहे. पण आज सामान्य माणूस भिकेला लागलाय. ज्यांच्या घरांवर जप्ती येते, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होतं, त्या माणसाचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे. मध्यंतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सरकारबरोबर ज्यावेळी बैठक झाली त्यावेळी मी स्वतः मुख्यमंत्र्यांच्या प्रायव्हेट मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं, प्रायव्हेट फायनान्स आणि मायक्रो फायनान्सचा मुद्दाही खूप महत्त्वाचा आहे, याच्या बाबतीमध्ये कायदा करणं गरजेचं आहे. रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार दाम दुपटीपेक्षा वसुली करता येत नाही, पण बँका, प्रायव्हेट पतसंस्था, त्यानंतर मायक्रो फायनान्स आणि प्रायव्हेट फायनान्स हे वीस वीस पंचवीस पंचवीस पट वसुली सामान्य माणसाकडून करतात. आणि या प्रचंड मोठं आंदोलन शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी, उद्योजकांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी, छोट्या मोठ्या छोटे मोठे जे काय उद्योजक आहेत किंवा नवीन काहीतरी करू पाहतायत, हे कर्जाच्या विळख्यात बुडालेले आहेत. यांच्या गळ्याचा फास थांबवण्यासाठी आणि आत्महत्ये जर आत्महत्येकडे जाणारी यांची पावलं वाचवण्यासाठी आम्ही एक मोठं आंदोलन या राज्यामध्ये उभं करणार आहे. जर का प्रायव्हेट कं फायनान्स असेल, मायक्रो फायनान्स असेल, कोऑपरेटिव्ह बँका असतील किंवा प्रायव्हेट पतसंस्था असतील, यांनी जर का मुजोरी करण्याचा प्रयत्न केला, कुठलं नाही अशी म्हणायची वेळ आलेली आहे. अजूनच सांगताय म्हातारं माझं बरं होतं बेटा ते इंग्रजी राज, अशी म्हणायची पाळी आली. गोरे गेले तुम्ही काळे आले आणि तुम्ही यांना काय लायसन दिले का? मायक्रो फायनान्सला कोणतं लायसन आहे? प्रायव्हेट फायनान्सला कोणतं लायसन आहे? स नेत्यांच्या सहकारी बँका यांनी बुडवायच्या, कारखाने यांनी बुडवायचे आणि स्वतःच्या प्रायव्हेट पतसंस्था मात्र आमदार खासदारांच्या जोरात सुरू आहेत. सत्तेच्या दबावाखाली सामान्य माणसाला लुबाडायचं काम या प्रायव्हेट संस्था करतायत. याच्यावर लगाम लागला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या लाखो कुटुंबांचा लढा येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या ताकदीने उभं करणार. सामान्य महिलांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात हे कदापि आम्ही खपवून घेणार नाही. आज सरकारला आणि या फायनान्स कंपन्यांना, बँकांना आम्ही इशारा देतोय, इथून पुढे जोर जबरदस्तीनं जर कुणाची जमीन, कुणाचं घर जप्त करायचा प्रयत्न केला तर तुमच्या बँकेचं किंवा फायनान्सचं एकही ऑफिस आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेणार आहोत. जिथं महात्मा गांधीच्या विचाराने काम होत नसेल तिथं भगतसिंगाच्या विचाराने पुढे जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्या या तरुण चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि इथून पुढे कोणती बँक शेतकऱ्याचं किंवा सामान्य माणसाचं, छोट्या उद्योजकाचं जर का त्याच्या घरावर जप्ती आणत असेल तर ते कदापि खपवून घेतल्या जाणार नाही, असा निर्णय आम्ही घेतलेला आहे. याचबरोबरीनं शेती हा सुद्धा आमचा एक उद्योगच आहे. मग जर उद्योगपतींना सोळा लाख कोटीचं कर्ज माफ होतं तर आमचाही शेती उद्योग आज तोट्यात आहे. आम्ही गावगाड्यातले सामान्य शेतकरी आज तोट्यात आहे. आमचंही कर्ज राईट ऑफ करा अशी मागणी केंद्र आणि राज्य सरकारला आम्ही या निमित्तानं करतो आहे. Maharashtra मध्ये ओल्या दुष्काळामुळे आज शेतकऱ्यांचं पीक हातातून संपूर्णपणे गेलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक रुपया सुद्धा बँकेचं कर्ज आम्ही भरू शकत नाही. सरकारने शेतकऱ्याच्या बाबतीत तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख कर्जमाफीसाठी दिलेली आहे, परंतु याच्यामध्ये सरकार हात चालाखी करण्याचा प्रयत्न करत आहे. यामध्ये परदेशी जे नावाचे जे त्यांचे सचिव आहेत मुख्यमंत्र्यांचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती नेमली आहे. म्हणजे त्यामध्ये निकष लावणार, जाचक अटी लावणार आणि शेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा मिळणार नाही याच्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. मला सांगा, आज सरकारजवळ पैसे नाही असं जर सरकार म्हणत असेल तर सरकारच्या तिजोरीत पैसा नाही, लाडक्या बहिणीचं नाव दाखवता. अरे लाडक्या बहिणीला जातात किती पैसे?
शेहेचाळीस हजार कोटी रुपये जाता, आता तुम्ही कमी केले त्यामुळे अजून कमी जात असतील, पण इतर प्रोजेक्टवर तुम्ही पैसे किती खर्च करता? शक्तीपीठ महामार्गावर तुम्ही शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करणार आहात. वीस हजार कोटीचं या सरकारने कर्ज काढलंय. मग मला सांगा, सरकारच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून एखाद्या आमदाराचा पगार थांबला का? एखाद्या कलेक्टरचा पगार थांबला का? एखाद्या प्रधान सचिवाचा पगार थांबला का? नाही. एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार थांबला का? क्लास वन क्लास टू चा पगार थांबला का? अजिबात नाही. पण शेतकऱ्याला द्यायचं म्हटलं, छोट्या उद्योजकांना द्यायचं म्हटलं की यांच्या तिजोरीत पैसा नसतो. अशा पद्धतीची सरकारची दुटप्पी भूमिका आहे.